अंबड व इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत विधी संघर्षित बालकांच्या मदतीने चेन स्नॅचिंग करणाऱ्या चोरट्यांच्या इंदिरानगर व अंबड गुन्हे शोध पथकाने मुसक्या आवळत परिमंडळ दोन मधील एकूण चौदा गुन्हे उघड करून सतरा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे चोवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईमध्ये एकूण एकवीस तोळे सोनं जप्त केल्याची माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत यांनी दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख, अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, इंदिरानगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शेरमाळे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकोलीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक भूषण सोनार, पोलीस उपनिरीक्षक झनकसिंग घुणावत, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस नाईक परदेशी जगझाप, मुश्रीफ शेख, योगेश जाधव, सौरभ माळी, प्रकाश नागरे, श्यामल जोशी, करंजे, गाढवे, मते, भुरे, बोडके, शिंदे, राऊत, जाधव, भोये, निकम, पाटील, राठोड, पवार, रुमाले यांनी पार पाडले. परिमंडळ दोन हद्दीमधील चेन स्नॅचिंग करणाऱ्या सात गुन्हेगारांच्या मुसक्या आवळत एकूण चौदा गुन्हे उघडकीस आणण्यात आले. यामध्ये एका सराफावरही कारवाई केल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक मोनिका राऊत यांनी अंबड येथील आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
पोलीस आयुक्तालयामध्ये इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना तिथले गोपनीयचे अंमलदार ए पी I Ankolikar आणि टीमना काही चेन स्नॅचर या ठिकाणी रेड हँडेड या ठिकाणी सापडले होते. तर ते त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणचे सात चेन स्नॅचिंगचे गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. त्यानंतर त्या ह्याच्या अनुषंगाने पुढील तपास आम्ही इंदिरानगर डीबी आणि अंबड डीबी या दोन्ही डीबी मिळून या ठिकाणी करत होत्या. त्यांचे काही साथीदार देखील या ठिकाणी लक्षात आले. तर ते साथीदार लक्षात आल्यानंतर त्या साथीदारांना या ठिकाणी ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून परत अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणचे सात चेन स्नॅचिंगचे गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. म्हणजे एकूण परिमंडळ दोन अंतर्गत चौदा चेन स्नॅचिंगचे गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. आणि दोन्ही गुन्ह्यामध्ये म्हणजे इंदिरानगर पोलीस स्टेशन अंतर्गत जवळजवळ एक्क्याऐंशी ग्रॅमचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त झालेला आहे आणि अंबड पोलीस स्टेशन अंतर्गत चौदा तोळे या असा मुद्देमाल या ठिकाणी रिकव्हर झालेला आहे. म्हणजे एकूण चौदा गुन्हे उघडकीला आलेले आहेत आणि त्यात एकूण सतरा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे चोवीस रुपये किमतीचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. जवळजवळ वीस एक तोळ्यापर्यंत सोनं या ठिकाणी जप्त करण्यात आलेलं आहे. आता लवकरच ते जे सोनं आहे ते फिर्यादींना परत करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी कारवाई करणार आहे. सदरची जी कारवाई आहे ही मानव चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढण्याच्या अनुषंगाने स्टॉप अँड सर्चच्या कारवाया माननीय संदीप कर्णिक सर यांच्या स्टेशन या ठिकाणी चार दिवसापूर्वी रेड हँड चेन स्नॅचर करणारी जी एक टोळी होती ती हाती लागली होती. त्या टोळीकडे अधिक चौकशी केली असता व तपास केला असता एकंदर नाशिक शहर आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणचे चौदा गुन्हे ओपन करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. आणि त्या गुन्ह्यामध्ये गेलेला जो मुद्देमाल आहे जवळजवळ वीस एक तोळ्यापर्यंत सोने आम्ही या ठिकाणी रिकव्हर केलेलं आहे आणि तो जो हे आहे मुद्देमाल आहे तर तो आता लवकरच फिर्यादी यांना परत देण्यात येणार आहे. सदर जी टोळी आहे ह्याच्यामध्ये आतापर्यंत सात इसम असल्याचं आमच्या लक्षात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने तीन इसम आमच्या ताब्यामध्ये आहेत, चार इसम हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत, त्यांची पुढील कारवाई आम्ही या ठिकाणी करत आहोत.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.